आमच्या इथे पावसाला तर सुरुवात झालेलीच आहे आणि तुमच्या इथे झाली आहे का? तर झाली असेल तर मला नक्की सांगा. आमच्या इथं खूप पाऊस पडला आणि पाऊस आणि भजी हे कॉम्बिनेशन किती छान आहे ना. प्रत्येकजण पहिला पाऊस पडला का त्यासोबत भजी नक्की बनवतो आणि मग ती भजी कांदा भजी, बटाटा भजी अशा पद्धतीची भजी किंवा कोणती वेगळ्या पद्धतीची अशी अनेक प्रकारच्या भजी बनवतात. पण आज मी बनवत आहे आपले तांदूळ जे घरामध्ये अवेलेबल असतात ते तांदूळ भिजवून आणि त्यामध्ये छान उकडलेला बटाटा घालून मस्त अशी भजी बनवलेली आहे. अगदी वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्ही नक्की बनवून पहा. खूप मस्त आणि टेस्टी लागणारी ही भजी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ह्या भजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे, कशी बनवायची ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. पण व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला ह्याची माहिती पूर्ण कळेल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी एक वाटी तांदूळ एक तासाभरापूर्वी भिजत घातले होते. आता हे चांगले निथळवून घ्यायचेत आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचेत. अजिबात पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा नाही आहे. मस्त छान असे बारीक वाटले जातात, आपल्याला पाण्याची अजिबात गरज पडत नाही. इतके छान ह्याची पेस्ट तयार होते. तर आता हे सगळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण पाणी निथळवून घेते आणि हे तांदूळ आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. अगदी वेगळ्या पद्धतीची आणि खूप सुंदर लागणारी ही भजी आहे. भजी म्हटल्यावरच बेसनच पाहिजे असं काही नाही, तांदळाची ही भजी तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण ही मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर जसं आपण डोशाचं पीठ बारीक करून घेतो त्या पद्धतीचं हे पीठ तयार होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ तयार झालंय. आता तुम्ही म्हणाल की ताई हे किती बारीक आहे, ह्याची भजी कशी काय होईल? तर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत उकडलेला बटाटा. तर उकडलेले आपण 3 बटाटे घेतले आहे. जर एक वाटी आपलं तांदूळ असतील तर आपल्याला इथे 3 बटाटे घ्यायचे आहेत. आता हे बटाटेसुद्धा बारीक कापून घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्येच आणि चांगले बारीक वाटून घ्यायचेत. ह्यातसुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाही. जर आपल्याला वाटलं की वाटलं जात नाही तर जे तांदूळाचं आपण मिश्रण बनवलेलं आहे, जे तांदूळ बारीक करून घेतलेले त्यातलं थोडं थोडं मिश्रण आपण इथे घालू शकतो आणि बारीक वाटून घेऊ शकतो. आता हे मिश्रण सगळं एकत्रित केलंय बटाटा आणि तांदळाचं. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून घेतलं ना का आपोआप भजीची कन्सिस्टन्सी आपल्या ह्या पिठाला येते. हे बघा, अगदी छान, अजिबात आपण इथे पाणी घातलेलं नाहीये. खूप छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता आपल्याला ह्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. नंतर इथे मी 1-2 इंच आलं, 10-12 कढीपत्त्याची पानं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आपण इथे जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्ता, हे सगळं थोडंसं जाडसर असं मिक्सरमधनं पल्स मोडवरनं काढून घेतलेलं आहे. जाडसरच करायचं आहे म्हणजे ते छान दाताखाली येतं आणि मस्त अशी टेस्ट लागते. आता आपण इथे एक मीडियम आकाराचा कांदा छान असा बारीक वाटून घेतलेला आहे, तो सुद्धा मी इथे घालून घेते. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण इथे सोडा किंवा इनो याचा अजिबात वापर करणार नाहीये, फक्त चवीपुरतं मीठ. आणि आपल्याला इथे घालायचं आहे 3 ते 4 चमचे दही घालायचे. दह्याने ह्या पिठाला छान म्हणजे त्याला फर्मेंट होतात, ते पीठ आहे ते फर्मेंट होतं आणि छान अशी भजी आपली फुलली जाते. खूप सुंदर अशी भजी तयार होते. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया मीठ आणि हे साहित्य, आणि मग आपण इथे घालणार आहोत 4 चमचे दही. हे बघा, आता इथे मी 4 चमचे दही घालून घेते आणि छान असं आपण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आपल्याला इथे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं खूप घट्ट आहे तर अजून 2 चमचे दही तुम्ही इथे वापरू शकता, पाणी वापरायचं नाही. हे बघा, मस्त आपलं मिश्रण हे भजीचं तयार झालेलं आहे. आता आपण बाजूला तेल तापतच ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं का आपली बोटं पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण ही भजी काढून घ्यायची. हे बघा, बोटं पाण्यात बुडवायची आणि मग काढायची, म्हणजे आपल्या हाताला हे जे मिश्रण आहे ते चिटकून बसत नाही. त्यामुळे पाण्याचा हात जर लावला ना आपण तर छान अशी भजी गोल अशी मस्त तयार होतात. हे बघा, आपल्या आवडीनुसार लहान मोठी आपण इथे भजी घालून घ्यायची. हे बघा, तर मी इथे थोडी थोडी भजी घालून घेणार आहे. आपल्याला 2 ते 3 वेळा ही भजी तेलात सोडावी लागणार आहे, म्हणजे 3 घाणे आपले इथे भजीचे होणार आहेत. तशाच पद्धतीने सगळी भजी आपल्याला तळून घ्यायची. हे बघा, किती मस्त आणि छान अशी ही भजी तयार होतात. आपण अजिबात सोडा किंवा इनो इथे वापरलेला नाहीये तरीसुद्धा छान अशी ही आपली भजी फुललेली आहे. तुम्हाला दिसतच असेल की आपली भजी किती छान फुलली आहे आणि सगळ्या बाजूने छान अशी तळली गेली आहे. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची, कारण आपण इथे तांदूळ वापरलेले आहेत, तर हे सगळं मिश्रण छान शिजलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे तळून घ्यायचा आहे. तर आता ही भजी तळून झाली. आता आपण दुसरी भजी तेलामध्ये सोडायची आहे आणि तीसुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे. आता ही भजी तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता. म्हणजे तुम्ही इथे पुदिन्याची चटणी घेऊ शकता किंवा टॅमॅटोचा सॉस घेऊ शकता, खोबऱ्याची चटणी घेऊ शकता, टॅमॅटोची चटणी घेऊ शकता. तुम्हाला जी आवडेल त्या चटणीसोबत तुम्ही ही भजी खाऊ शकता. तर भरपूर असा पाऊस बाहेर पडतोय आणि बाहेर पडणाऱ्या ह्या पावसासोबत गरमागरम भजी आणि त्यासोबत कोणतीही एखादी चटणी खूप छान असं कॉम्बिनेशन आहे आणि प्रत्येकाचं आवडतं कॉम्बिनेशन म्हणजे पाऊस आणि भजी. प्रत्येकाला छान असं मंद आवाजामध्ये गाणं लावलं आहे आणि मस्त बाहेर पाऊस पडतोय, थंड असं वातावरण आहे आणि ह्या वातावरणात गरमागरम भजी, त्यासोबत मस्त आवडती चटणी किंवा टोमॅटो सॉस सगळ्यांना खूप आवडतं. मला तरी हे कॉम्बिनेशन खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का? जर आवडत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच अजून काही रेसिपी हव्या असतील, अजून कोणती भजीची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, त्यासुद्धा बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन. आणि आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. चला तर मग बाय बाय.